Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? तर मित्रांनो, आपण आता घरून नाक्यावर आलो. आपलं एक भाडं लागलेलं आहे बघा फॅब्रिकेशनचं, ते लोड करण्यासाठी आलो आहे बघा आपण. आणि आपल्याला ते घेऊन जायचं आहे जत्रा हॉटेलच्या पुढं शिवकृपा स्वीट आहे ना तिथं. हे बघा, हे बघा, आजूबाजूचा परिसर बघा किती छान आहे.
पट्ट्या बाहेरून द्या, असू द्या.
चला, लोड झालं, आता जाऊ जत्रा हॉटेलचं शिवकृपा स्वीट. चला, आता आपण निघालेलो आहे जत्रा हॉटेल. हे बाबा, हे बघा, हे दादा. तर मित्रांनो, आपण निघालेलो आहे आता जत्रा हॉटेल. हे बघा. मित्रांनो, आता आपण पहिले डिझेल टाकून घेऊ गाडीमध्ये.
काय पेट्रोल आहे डिझेल?
हे आमचे दादा.
म्हणून तर म्हणतो, खूप चांगलं.
हा हा, टाका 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 टाका. चला, डिझेल टाकले आता. चलो. मित्रांनो, आता हा बॉम्बे नाका. आता बॉम्बे नाका पास केलाय आपण. हे बघा, आपल्या बरोबर एक काका आहे. <laughs> तर मग आता हे आलं द्वारका.
मित्रांनो, आपण आता द्वारका पास केलेलं आहे. मित्रांनो, ही जी समोरची बिल्डिंग दिसते ना डाव्या बाजूला, ती ताजमहल हॉटेल म्हणते, ताजमहल हॉटेल. एकदम भव्य दिव्य बनतंय ते. आणि ही बघा गंगा गोदावरी नदी. हा कन्नमवार ब्रिज, कन्नमवार ब्रिज. काही आता येईल आता जुना आडगाव नाका. जुना आडगाव नाका गेला, आता नवीन औरंगाबाद नाका. तेव्हा मित्रांनो, आपण इथं खाली करण्यासाठी झालेलो आहे बघा.
खाली.
हे बघा, झाली आपली गाडी खाली. आपण जाऊ नाक्यावर आपण. तर मित्रांनो, आपण आहे ना जत्रा हॉटेलचे शिवपुरी स्वीट आहे ना, तिथून ते स्टीलच्या रॅक आहे ना सोडून आहे ना आपण नाक्यावर आलेलो आहे. आणि आत्ता जवळजवळ 3ला 10 मिनटं कमी आहे. तर मित्रांनो, भूक खूप लागलेली आहे आपल्याला. तर आपला मेनू बघा आज आहे वांगे, वांगा मसाला आणि पोळी. तर असा आहे आपला मेनू. तर चला मित्रांनो, तुम्ही पण जेवण करायला. ओके. तर मित्रांनो, आता आपल्याला जवळजवळ 4:30 वाजता ना आता दुसरं भाडं लागलेलं आहे ना. तर ते आपल्याला आहे ना तिथून ते दोन बॉक्स घ्यायचे बघा इथं. हे असे दोन बॉक्स घ्यायचे आणि एक कालिका चौक आहे ना तिथं सोडायचं आणि एक वाडेकर हॉस्पिटल तिथं सोडायचं आपल्याला. हे बघा, हे दोन बॉक्स आहे ना लोड करण्यासाठी झाले बघा. लोड झाले आता आपले हे. आता हे चला निघूया. बघा इथं एक बॉक्स इथं उतरायचा आहे आणि बघा दुसरा बॉक्स इथं खाली करतोय आपण.
चला, काम आहे का?
काय काय?
मला वाटलं का ते येत आहे.
तर मित्रांनो, आपण ते दोन बॉक्सचं भाडं सोडून आल्यानंतर आहे ना जवळजवळ एक तास होत आलेला आहे. आता जवळपास 6ला 5च मिनटं कमी आहे. तर आपली घरी जायची वेळ झालेली आहे मित्रांनो. तर आपण आजचा व्हिडिओ इथंच थांबू. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो हसा, हसत राहा आणि इतरांना हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.